नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. अर्थसंकल्पाचे मला काही कळत नाही, बजेटमधून मराठा आरक्षण देता आले तर द्या, मनोज जरांगे यांचा विरोधकांना खोचक टोला. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्याअगोदर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यातील वाद आणखीन पेटला आहे. आज अर्थसंकल्पाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांनी भुजबळांना टोला लगावला आहे. जरांगे पाटील म्हणाले की अर्थसंकल्पातील मला काही कळत नाही, मात्र ज्याचे बजेट कोलमडलेले आहे ते मुंबईला जाऊनही काही मिळालेले नाही असे सांगत आहेत. त्यामुळे जर बजेटमध्ये आरक्षण घेता येत असेल तर ते पटकन देऊन टाकावे. सरकारमधील लोकांनी वेगवेगळ्या प्रकारची विधाने करू नये. सरकारला जे काही करायचे असेल ते त्यांनी दिलखुलासपणे करायला हवे, असे मनोज जरांगे यांनी सांगितले आहे. नवीन अध्यादेशांच्या अंमलबजावणीसाठी जरांगे 10 तारखेपासून आमरण उपोषण सुरू करणार आहेत. जरांगे पुढे बोलताना म्हणाले की काही म्हणणे आहे की मुंबईला जाऊन तुम्हाला काय मिळाले, त्या सर्वांना माझी विनंती आहे त्यांनी एकदा अंतरवाली सराटीत यावे. त्यासोबतच सोशल मीडियावर लिहिणाऱ्यांनीही यावे आणि आम्हाला अजून काय मिळायला हवं होतं ते सांगावं. अभ्यासकांनाही येऊन या संदर्भात माहिती घ्यावी. काही लोकांना विरोधात बोलायची सवय. मराठवाड्यातील मोठे मराठे कुणबी असल्याचे सरकारने मान्य केले आहे. अध्यादेश घेऊन आलो आहोत, त्यामुळे काही कसे मिळाले नाही. काहींना टोकरायची सवय आहे, पण गोरगरिबांच्या हाताला काही लागलेलं आहे. 5-50 लोक विरोधात बोलत आहेत, यांना बोलण्याची सवयच असल्याचे जरांगे म्हणाले. यावेळी जरांगे यांनी छगन भुजबळांवर देखील टीका केली आहे. ओसीबी देखील आमचाच गुलाल घेऊन नाचत आहे. नवीन कायद्यानुसार फक्त एकच प्रमाणपत्र मिळू द्या, मग बघा दिवाळी कशी साजरी करतो. आम्ही ओसीबीच्या दारात नाचत नाही, कारण आम्हीच ओसीबी आहोत. तू फक्त चमच्याची काच बदल. आरक्षणाच्या नावाखाली भुजबळांना भावनिक वातावरण निर्माण करायचे आहे. आमच्याऐवजी दुसरा समाज असता तर मुंबईत धिंगाणा घातला असता. आम्ही शांततेत गेलो आणि शांततेत आलो असल्याचे देखील जरांगे म्हणाले आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.